चक्क saraswati mandir आणि मंदिराची जागा काढली विक्रीला. जालना येथील धक्कादायक प्रकार. चिखली कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड चिखलीचा प्रताप. जालना तालुक्यातील शहरालगत असलेल्या खरपुडी शिवारातील सर्वे नंबर 284 मधील अ गटात असलेली 2 एकर जमीन ही सारस्वत सेवा समितीच्या ताब्यात असताना आणि त्या जमिनीवर सरस्वतीचे मंदिर अस्तित्वात असतानाही Chikhli cooperative bank limited Chikhli बँकेने बनावट कर्जदाराला कर्ज देऊन चक्क मंदिर आणि मंदिराची जागाच विक्रीला काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात रविवार दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत हा सर्व प्रकार मांडण्यात आलाय. खरपुडी येथील सर्वे नंबर 284 अ मधील 2 एकर जमीन saraswati mandir स्थापनेपासून ते आजपर्यंत जालना सारस्वत समाजाच्या आणि सारस्वत सेवा समितीच्या ताब्यात आणि हक्कात आहे. असे असतानाही अनुज सारस्वत याने बनावट कागदपत्रे तयार करून परस्पर शेतजमिनीच्या सातबाऱ्यावर नाव लावून घेतले. त्यानंतर त्या जमिनीवर राकेश शर्मा याने Chikhli cooperative bank limited Chikhli यांच्याकडून कर्ज घेतले. त्याला अनुज सारस्वत हा सहकर्जदार आहे. बँकेने कोणतीही शहानिशा न करता शेतजमिनीवर मंदिर उभा असतानाही त्यांना कर्ज देऊन आज त्या मंदिराचा आणि जागेचाही लिलाव केलाय. एवढेच नव्हे तर लिलाव झाल्यानंतर मंदिराची विक्री करून त्याचे हस्तांतरण करण्याचा प्रकार सुरू असल्याने सारस्वत समाजाने आज पत्रकार परिषद घेत त्याला विरोध केलाय. चिखली कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या बँकेने दिलेले अर्ज काय बघून दिले? व्हेरिफिकेशन केलं नाही का? सर्वसामान्यांना कर्ज देताना 10 वेळा विचार केला जातो. त्याची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती बघून कर्ज दिले जाते. मात्र अशा मंदिराची विक्री करणाऱ्यांचा प्रताप बँकेला समजला नाही का? या घोटाळ्यात बँकेच्या कोणत्या अधिकाऱ्यांचा आणि संचालकांचा समावेश आहे याची चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेला माजी आमदार शकुंतला शर्मा, माजी अध्यक्ष मुरारीलाल सारस्वत, माजी सचिव जितेंद्र ओझा, माजी कार्याध्यक्ष मधुसूदन ओझा, संजय सारस्वत, अध्यक्ष शैलेश शर्मा, सारस्वत युवा संघाचे सचिव परीक्षित, समिती बचाव समितीचे सदस्य गजानन सारस्वत, राम सारस्वत, गणेश उपाध्याय, भगवती शर्मा, गौरव शर्मा यांची उपस्थिती होती.
मी अगोदर आमची जी भूमिका आहे अशी की आम्ही अगोदर बँकेवर केस करू, कारण मूळ जे आहे त्यांनी कसे काय दिले?
तुमचं बरोबर, तुम्ही तुमच्या अधिकाराने तुम्ही बँकेवर केस करणार हे मला मान्य आहे.
हां,
पण कागदपत्र जर यांनी जे कर्जदार आहे आणि जामीनदार आहे यांनी तिथं कागदपत्र तशी दिली असतील तर बँक देणार नाही कर्ज कोणाला पण.
बँक अगोदर त्यांनी व्हेरीफाय करायला पाहिजे.
मंदिर तर तिथं आहेच ना.
असे जिल्ह्यात
मंदिरची जागा आहे. एकतर तो तुम्ही इतिहासामध्ये कुठेही बघा, संपूर्ण भारतामध्ये बघा, कुठेही मंदिराची जागा जिथं बी असेल कोणी ते मंदिराची लिलावी करू शकत नाही, हराशी करू शकत नाही, खरेदी करू शकत नाही. या बँकेने काय हिशोबाने ते गिरवी ठेवले काही हिशोबाने लोकांना, इतक्या लोकांना त्यांना मतलब एकदा मिसळून घेतले आणि त्यावर कोणाकोणाला लोन, त्याच्यामध्ये नाव बघा ना तुम्ही, यांचे काढले लोन त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना. म्हणजे आम्ही सगळे कन्फ्यूज झालेलो आहे की हे कोणत्या पद्धतीने बँके काम करते. बँकवाल्यांनी एकदा इथे येऊन व्हेरीफाय करायला पाहिजे.
7/12च्या संदर्भात आता मी बोलतो. 7/12 मध्ये ज्यावेळेस 99 मध्ये सारस्वत सेवा समिती करिता अध्यक्ष जालना यांना भेट दिली, 2768 या आणि नोंदणी केली.
दान देण्यात आले.
ही झाली 2 एकर जागा दिलेली त्यावेळेस या 7 गाव. त्यानंतर यामध्ये आता मी जी या सगळ्या याची चौकशी म्हणजे पाहणी करत आहे की हे सगळ्या फेरफार कशा झाल्या, त्यामध्ये काही बऱ्याच अशा दिसू लागल्या आहे की प्रत्येक वेळेस कोणाचं तरी नाव बदल करत गेली. म्हणजे आता समजा माझ्या नावावर नोंदणी आहे तर नोंदणी केल्यानंतर जर ती जागा फेरफार करण्यात येत असेल तर मला कुठली तरी नोटीस द्यायला पाहिजे. म्हणजे मालकाला, जागेचा जो मालक असेल त्याला नोटीस द्यायला पाहिजे किंवा त्याच्याकडून कारण विचारायला पाहिजे की तुम्हाला ही दिलेली जागा तुम्ही वापरली नाही म्हणून आम्ही परत घेतो, अशा काहीतरी उल्लेख करायला पाहिजे. आणि कुठला न करता, न माझे सहमती घेता न काही करता, म्हणजे त्या जागेचे मूलधारकाची आणि परस्पर फेर करून घेतात, ते कुठल्या आधारावर करतात? असे कमीत कमी 3-4 वेळेस फेर झालेले.
माझा तोच प्रश्न आहे.